जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसचे ठळक वैशिष्ट्य आणि इम्पॉर्टंट थोडंसं, जे की एक्झाम ओरिएंटेड ओरिएंटेड आहे आणि main main topic, main main point आपण बघणार आहोत. तर चला, फर्स्ट पॉईंट काय मित्रांनो, लक्षात ठेवा, एक्झाममध्ये शंभर टक्के याच्यावर क्वेश्चन विचारणार म्हणजे विचारणार. बघा, पहिले विकासाचे इंजिन फर्स्ट, म्हणजे फर्स्ट कशावर भर दिला आहे? कृषी क्षेत्रावर. आपण डिटेल्समध्ये घेणारच आहोत, फक्त तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा, एक्झाममध्ये क्वेश्चन आलात, ह्या बजेटमध्ये कशावर भर देण्यात आला आहे? कृषी क्षेत्रावर. त्याच्यानंतर सेकंड इथं बघा, M S M E S M E S M S E याच्यात काय काय येतं मित्रांनो? सूक्ष्म क्रेडिट कार्ड उपक्रम, स्टार्टअप निधी, नवउद्योजक, नवीन उद्योगासाठी हा उपक्रम असतो एम एस एम ई. हे लक्षात ठेवा, मेन मेन पॉईंट आपण डिटेल्समध्ये घेणारच आहोत, फक्त आपण एकदा मेन मेन पॉईंट बघणार आहोत. बघा, तिसरं इंजिन काय आहे मित्रांनो? गुंतवणूक. कशावर गुंतवणूक होणार आहे लक्षात ठेवा, कृषी, एस एम एस ई, त्याच्यानंतर गुंतवणूक, हे तिसरं झालं आहे, याच्यावर भर दे देण्यात आलेलं मेन मेन आपण बघणार बघणार आहोत. चार नंबरचं काय आहे? चार नंबरला काय दिलेलं आहे? निर्यात दिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, निर्यात निर्यात निर्यातीवर भर देणार आहे. आपण म्हणतो ना एक्सपोर्ट इम्पोर्ट, तर आपण एक्सपोर्ट करणार आहोत, इम्पोर्ट नाही. तर भारत सरकार हे एक्सपोर्ट करण्यावर थोडं भर देणार आहे. तर मेन मेन पॉईंट हे लक्षात ठेवा, निर्यात, त्याच्यानंतर कृषी, S M S E, startup, नवीन स्टार्टअप, त्यासाठी हे चार पॉईंट दिलेले आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि याचे सब पॉईंट काय आपण बघणारच आहोत. मी तुम्हाला आता चला डिटेल्समध्ये आपण थोडंसं योजना कोणत्या कोणत्या आहे महत्त्वपूर्ण ते बघणार आहोत. हे बघा, फर्स्ट काय बघा, पंतप्र पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. काय आहे मित्रांनो? धनधान्य कृषी योजना, कृषी जिल्ह्यांचा विकास कार्यक्रम, जे की हे लक्षात ठेवा, कृषीमध्ये काय दिलेलं आहे? पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. त्याच्यात काय येणार आहे थोडंसं आपण बघूया. राज्याबरोबर भागीदारी कार्यक्रम सुरू करण्यात येणार असून कमी उत्पादकता, मध्यम पीक क्षमता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज मापदंड असलेले शंभर जिल्हे या समाविष्ट केले जातील. हे जे पंतप्रधान धन धान्य कृषी योजना लक्षात ठेवा, याच्यात किती जिल्हे समाविष्ट करणार आहे मित्रांनो? शंभर जिल्हे. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी किती वन पॉईंट सेवन कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळेल हे लक्षात ठेवा. पंतप्रधान धन धान्य कृषी योजना शंभर जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येणार आहेत. सेकंड, कृषीमध्ये काय येणार आहे? ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता निर्माण करणे. तर तुम्ही नोट डाऊन करून ठेवा मेन मेन पॉईंट जे जे आहे. तर ग्रामीण समृ समृद्धी समृद्धी आणि लवचिकता निर्माण करणे. बघा लवचिकता, याच्यात काय येणार आहे?
कौशल्य विकास, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रातील अल्परोजगाराची समस्या दूर करण्यासाठी राज्याबरोबर भागीदारी, एक व्यापक बहुक्षेत्रीय कार्यक्रम सुरू केला जाईल. म्हणजे बेरोजगार रोजगारची समस्या दूर करण्यासाठी हे काय ग्रामीण समृद्धी व लवचिकता निर्माण करणे. आणि पहिल्या टप्प्यात शंभर विकसनशील कृषी जिल्ह्यांना सामावून घेतले जाईल. जे विकसनशील कृषी जिल्हे मित्रांनो, असे शंभर जिल्हे ते आता निवडतील, कोणते कोणते त्याची यादी तयार होणार आहे. फक्त लक्षात ठेवा तुम्ही हे दोन पॉईंट. हे बघा, पंतप्रधान धन धान्य कृषी योजना शंभर जिल्हे, त्याच्यानंतर ग्रामीण समृद्धी लाभ कशासाठी आहे तर तुम्ही बघू शकता इथं कौशल्य विकास, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ग्रामीण हे क्वेश्चनमध्ये आलं तर असं लक्षात ठेवा, थोडंसं लिहून ठेवा. थर्ड पॉईंट दिलेलं आहे बघा, काय दिलं आहे, कशावर भर दिला आहे, डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता, जे की आपली तूर डाळ असते, उडीद डाळ, मसूर डाळ, हे आत्मनिर्भर भारत बनवणार आहे की आपल्याला बाहेरून डाळ ही आणायची आवश्यकता पडणार नाही, आपण आता इम्पोर्ट करतो बाहेरून, तर त्याच्यासाठी सक्षम आपल्या भारतातच आपल्याला डाळीचं उत्पन्न हे वाढवायचं. तर काय दिलेलं बघा, सरकार तूर, उडीद, मसूरवर केंद्रित वरून सहा वर्षाचे डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन. काय मित्रांनो, हे क्वेश्चन इथे एक निर्माण होतो की आत्मनिर्भरता मिशन हे कशासाठी आहे, तर ऑप्शन देऊ शकतात डाळीसाठी, भातासाठी, गहूसाठी, डाळ, वेगवेगळे ऑप्शन येतील, लक्षात ठेवा. आत्मनिर्भरता मिशन कशासाठी आहे, डाळीसाठी. तर नाफेड आणि एन सी सी एफ आगामी चार वर्षात शेतकऱ्यांकडून डाळीची खरेदी करणार आहे मित्रांनो. तर कोणती कंपनी करणार आहे, नाफेड आणि एन सी सी एफ चार वर्षात शेतकऱ्यांसाठी डाळीची खरेदी करणार आहे मित्रांनो. तर डाळ शेतकऱ्यांनी तूर, उडीद, मसूर याचे भाव वाढू शकतात, कारण सरकार इथंच खरेदी करणार आहे, त्यासाठी शेतकऱ्यांनी लावली तर नक्कीच फायदा होणार आहे मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट काय दिलेलं आहे बघा, भाजीपाला आणि फळांसाठी सर्वसमावेशन कार्यक्रम. जे भाजीपाला आहे आणि फळभाजी आहे, फळे, त्यासाठी सर्वसमावेशन कार्यक्रम हे राबवणार येणार आहेत. तर कृषीमध्ये हा एक पॉईंट येतो बघा, उत्पादन, कार्यक्षम पुरवठा प्रक्रिया आणि शेतकऱ्यांसाठी रास्त किमतीच्या प्रोत्साहन देण्यासाठी राज्यांबरोबर भागीदारी एक व्यापक काय कार्यक्रम सुरू केला जाणार आहे भाजीपाला. तर आतापर्यंत किती पॉईंट झाले मित्रांनो आपले, हे बघा, फर्स्ट कृषी, कृषीमध्ये पंतप्रधान धन धान्य कृषी योजना, तर कृषी जिल्ह्यांना विकास कार्यक्रम किती जिल्ह्यांसाठी, शंभर जिल्ह्यांसाठी. त्याच्यानंतर ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता निर्माण करणे, तर हे कशासाठी आहे, कौशल्य विकास गुंतवणूक याच्यासाठी. थोडंसं लक्षात ठेवा, मी रिपीट याच्यासाठी करतोय की तुमच्या लक्षात राहायला हवं. एक्झाममध्ये शंभर टक्के एक दोन तीन क्वेश्चन बजेटवर येणारच आहे, त्यासाठी तुम्ही थोडंसं लक्षात आणि नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भरता आणि भाजीपाला. त्याच्यानंतर बघा बिहार, बिहार म बिहारमध्ये मखाना मंडळ, तर असा एक क्वेश्चन निर्माण होतो, मखाना मंडळ हे कोणत्या राज्यात चालू करण्याचे सरकारने बजेटमध्ये ठरवले आहेत? बघा, मखाण्याचे उत्पन्न, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणन सुधारण्यासाठी मखाना मंडळ स्थापना केले जाईल. हे बघा, तर कुठं? बिहारमध्ये. उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाण्यांसाठी राष्ट्रीय अभियान, जे उच्च प्रतीचे बियाणे मित्रांनो त्याचं राष्ट्रीय अभियान सरकार चालू करणार आहे. त्याच्यात काय दिलं बघा, उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाण्यांसाठी राष्ट्रीय अभियान सुरू करण्यात येणार आहे, ज्याचा उद्देश संशोधक परिसंस्था बळकट करणे, उच्च उत्पन्न असलेल्या बियाणांना लक्षित विकास आणि प्रसार, तसेच शंभरहून अधिक प्रकारच्या बियाणांची व्यावसायिक उपलब्ध हा आहे. म्हणजे कमी जागेत जास्त उत्पन्न आपण करू शकतो, कारण बियाणे चांगले असल्यावर उत्पन्न पण चांगलं निघतं. ते अभियान होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कृषीमध्ये काय येतं? मत्स्य व्यवसाय, जे मासे असतात ते मत्स्य व्यवसाय हा पण कृषीमध्ये येतो बघा. मत्स्य व्यवसाय सरकार अंदमान निकोबार लक्षद्वीप बेटावर विशेष लक्ष केंद्रित करून भारतीय विशेष आर्थिक क्षेत्र आणि खोल समुद्रामध्ये मत्स्यपालनाच्या श्वासन वापरासाठी एक आराखडा सादर करणार आहेत. लक्षात ठेवा, मत्स्य व्यवसायासाठी कुठं? अंदमान निकोबार लक्षद्वीप हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर का कापूस उत्पादकतेसाठी अभियान, कापसासाठी पण एक अभियान दिलेलं आहे मित्रांनो, त्याच्यावर एक पॉईंट दिले, कापूस लागवडीत उत्पादकता आणि शोषकता यामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी अधिक लांब धाग्याचा कापूस वाणाचा प्रोत्साहन देण्यासाठी. तर तुम्हाला एक ऑप्श एक प्रश्न निर्माण होतो, तर कॉटनची कोणती जात किंवा कॉटन कसं हवं त्यासाठी हा अभियान आहे. तर कशासाठी? लांब धाग्यांसाठी. तर पाच वर्षाच्या अभियानाची घोषणा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर किसान क्रेडिट कार्ड के सी सी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड के सी सी म्हणजे किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून वर्धित पतपुरवठा, म्हणजे आपण थोडंसं मत घेऊ. के सी सी मार्फत केलेल्या कर्जासाठी सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा तीन लाख रुपयेवरून पाच लाख रुपये केलेली आहे. मित्रांनो इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तुम्ही इथं थोडंसं व्हेरी इम्पॉर्टंट करू शकता. किसान क्रेडिट कार्डची कर्जाची मुदत ही तीन लाखापासून किती केलेली आहे? पाच लाखापर्यंत. क्वेश्चन एक निर्माण होतो इथं. त्याच्यानंतर हा एक व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन मित्रांनो बघा, आसाममध्ये युरिया प्रकल्प, एक युरिया प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. कुठं मित्रांनो? आसाममध्ये. आसाममधील नामरूप येथे वार्षिक बारा पॉईंट सात लाख मेट्रिक टन क्षमतेचा एक प्रकल्प उभारला जाणार आहे. किती? बारा लाख बारा पॉईंट सात लाख, लक्षात ठेवा. तर कुठं? नामरूप, नामरूप येथे आसाममध्ये, लक्षात ठेवा. इम्पॉर्टंट क्वेश्चन मित्रांनो हा.
त्याच्यानंतर सेकंड पॉईंट येणार आहे कृषीमध्ये काय काय पॉईंट आहे, तुम्ही नोट डाऊन आपला व्हिडिओ मा स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला दुसरे व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि मेन मेन पॉईंट फक्त एक नोट डाऊन दोन पेज भरून लिहून ठेवा की जेणेकरून एक्झामसाठी तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट बघा, सेकंड कशावर बरं आहे, M S M E. S M E काय असतं बघा, थोडक्यात आपण बघणार आहोत. S M M S M S E वर्गीकरण निष्कर्ष सुधारणा सुधारणा करणार आहे. तर वर्गीकरण गुंतवणूक उलाढाल मर्यादा दोन पॉईंट पाच आणि दोन पटीने वाढवणार येईल. तर त्याच्यात काय काय येतं सब पॉईंट आपण थोडंसं बघणार आहोत. सूक्ष्म उपक्रमासाठी क्रेडिट कार्ड, जे सूक्ष्म उपक्रम होणार आहे, छोटे उपक्रम होणार त्यासाठी क्रेडिट कार्ड. उद्यम पोर्टलवर नोंदणीकृत, उद्यम एक पोर्टल आहे, सरकारने एक जे म्हणून एक पोर्टल काढलेलं आहे, त्याच्यावर नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगासाठी आपण त्याच्यावर जाऊन नोंदणी करू शकतो आणि एक बिझनेस करू शकतो, त्याच्या थ्रू आपण व्य व्यवसाय करू शकतो. त्याला आपण उद्यम पोर्टल म्हणतो, जेमसुद्धा म्हणतो. सूक्ष्म उद्योगासाठी पाच लाख रुपये मर्यादेसह सानुकूलित क्रेडिट कार्ड पहिल्या वर्षी दहा लाख कार्ड जारी केले जातील. म्हणजे असे पाच लाखपर्यंत आपण त्याच्यावर कर्ज हे करू शकतो आणि असे किती कार्ड, दहा लाख. तर तुम्ही त्याच्यावर जेम पोर्टलवर व्यवसाय करू शक करू इच्छिता, तुमच्यासाठी पण हे दहा लाखमध्ये तुम्ही येऊ शकता. थोडंसं लक्षात ठेवा, सूक्ष्म उपकरणासाठी क्रेडिट कार्ड. स्टार्टअपसाठी स्टार्टअपसाठी विस्तारित निधी, नवीन स्टार्टअप करण्यासाठी विस्तारित व्याप्ती आणि दहा हजार कोटी रुपयांच्या नव्या योगदानाची नवीन निधीची स्थापन केली जाणार आहे. एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, जे जे इम्पॉर्टंट आहे वरचं कृषीवाले सगळं लक्षात ठेवा तुम्ही. नव उद्योगांसाठी योजना, हां हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नव उद्योग, जे नवीन उद्योजक आहेत त्यांसाठी ही योजना आहे. पाच लाख महिना सॉरी हां पाच लाख महिला म्हणजे महिलांसाठी, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नव उद्योजकांना पुढील पाच वर्षात दोन दोन कोटी रुपयापर्यंत मुदत कर्ज प्रदान करणारी नवीन योजना घोषित करण्यात आली आहे. तर कोणासाठी, महिलांसाठी आहे नव उद्योजक योजना. तर किती, पुढील पाच वर्षात दोन कोटी रुपयांपर्यंत पर्यंत ही योजना चालू होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघणार बघणार आहोत. पादत्राणे आणि चामडे क्षेत्रावर केंद्रित उत्पादन करणे. पादत्राणे आपले चपला बुटं आणि चामडे क्षेत्रावर, चामडे आपण चामडे म्हणतो ना त्याला, चामडी चमडे. भारताच्या पादत्राणे आणि चामड्यांच्या क्षेत्राची उत्पादकता, गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी, म्हणजे आता स्पर्धा, त्याच्यात पण स्पर्धा वाढवण्यासाठी त्यांनी काय आहे, बावीस लाख व्यक्तींना रोजगार देणारी, किती, बावीस लाख व्यक्तींना रोजगार देणारी मित्रांनो याच्यात पादत्राणे आणि चामड्यांसाठी. आणि चार लाख कोटींची उलाढाल, एक पॉईंट एक लाख कोटी रुपयांहून अधिक निर्यात करण्यासाठी केंद्रित उत्पादन योजना जाहीर करणार आहेत. काय निर्यातसुद्धा करायचं आहे बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघू, खेळणी क्षेत्रासाठी उपाययोजना. खेळणी, जी खेळणी असते ना, उच्च दर्जाची, अनोखी, नाविन्यपूर्ण आणि टिकाऊ खेळणी, हे लक्षात ठेवा खेळणीसाठी. अन्न प्रक्रियेसाठी सहाय्य. बिहारमध्ये राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था स्थापन केली जाईल बिहारमध्ये मित्रांनो, अन्न प्रक्रियेसाठी सहाय्य. उत्पादक मोहीम मेक इन इंडियाला चालना. मेक इन इंडिया म्हणजे इंडियामध्ये बनवलेली वस्तू. मेक इन इंडियाला चालना देण्यासाठी लघु, मध्यम, मोठ्या उद्योग समावेश असलेल्या राष्ट्रीय उत्पादन मोहिमेची घोषणा करण्यात आली. मेक इन इंडिया लक्षात ठेवा. त्याच्यानंतर थर्ड कशाचं आहे बघा, कृषी झालं. त्याच्यानंतर कृषीच्या नंतर आपण बघितलं एम एस एम ई. त्याच्यानंतर थर्ड कशाचं आहे, थर्ड इंजिन, हां, विकासाचे तिसरे इंजिन. गुंतवणूक, कशावर गुंतवणूक करणार सरकार आपण थोडक्यात बघणार आहोत. लोकसहभाग वाढवणे, लोकांचे सहभाग वाढवणे, त्याच्यात काय काय येणार आहे, सक्षम अंगणवाडी आणि पोषण. अंगणवाडी कशाला आहे, सक्षम करणारे आणि पोषण म्हणजे पोषण आधारासाठी खर्चाच्या नियमाची व्याप्ती योग्यरित्या वाढवली जाईल. पोषण म्हणजे अंगणवाडीत पोषण देण्यासाठी वाढवलं जाईल. त्याच्यानंतर अटल टिंकरिंग लॅब म्हणजे शाळांमध्ये लॅब म्हणजे कॅम्प्युटर लॅब डिजिटल करणारे शाळांना. त्यासाठी पुढील पाच वर्षात सरकारी शाळांमध्ये पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब उभारण्यात येणार आहेत. म्हणजे डिजिटल लॅब आपण म्हणतो ना, मुलांना कॅम्प्युटर वगैरे शिकवण्यासाठी एक लॅब तयार करण्यात येणार आहेत. त्यासाठी सरकारी माध्यमिक शाळा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी करणारे. सरकारी माध्यमिक शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सरकारी शाळांना आणि आरोग्यामध्ये काय करणार आहे, ब्रॉ ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी. त्याच्यानंतर नेक्स्ट, भारतानेच प्रकल्पांतर्गत ग्रामीण भागातील सर्व सरकारी माध्यमिक शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यात येईल. नेक्स्ट पॉईंट बघणार आहोत, भारतीय भाषा पुस्तक योजना. जी भारतातील भाषा आहे त्यांची पुस्तक योजना काय आहे मित्रांनो थोडक्यात बघणार आहोत. शालेय आणि उच्च शिक्षणात डिजिटल स्वरूपातील भारतीय भाषा पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय भाषा पुस्तक योजना जाहीर करण्यात येणार आहे. जे की डिजिटल डिजिटलसाठी पुस्तके उपलब्ध, डिजिटल म्हणजे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सुद्धा पुस्तक उपलब्ध करून देणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर National Centre of Excellence for Skilling, Make in India Make for World उत्पन्नासाठी आवश्यक कौशल्यासह युवकांना सुसज्ज करण्यासाठी जागतिक कौशल्य भागीदारी पाच राष्ट्रीय उत्कृष्ट केंद्र स्थापन करणार आहे. किती? पाच. लक्षात ठेवा मित्रांनो, Make for India Make for the World कशात आहे? National Centre of Excellence for Skilling. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट काय दिलेलं आहे बघा, भारतीय तंत्रज्ञान संस्था I I टीच्या क्षमतेचा विस्तार. जी I I T आहे तर त्याच्यात काय दिले बघा, दोन हजार चौदा नंतर आणखी पासष्ट सहा हजार पाचशे विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा देण्यासाठी पाच I I टीमध्ये अतिरिक्त पायाभूत सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. पाच I I टीमध्ये अतिरिक्त अजून. त्याच्यानंतर शिक्षणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय उत्कृष्ट केंद्र, ए आयचा भर देणार आहे मित्रांनो, ए I आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा. तर शिक्षणासाठी ए आय उत्कृष्ट केंद्राच्या स्थापनेसाठी एकूण पाचशे कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. तर ए आय लक्षात ठेवा, किती पाचशे कोटी हा आकडा लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर वैद्यक शिक्षणाचा विस्तार, वैद्यकीय म्हणजे एम बी बी एस वगैरे असतात मित्रांनो, त्यासाठी पुढील वर्षी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये दहा हजार अतिरिक्त जागांची, तर आगामी पाच वर्षात पंच्याहत्तर हजार. तर आपण म्हणतो एम बी बी एसची सीटं वगैरे, तर एका वर्षात दहा हजार आणि पाच वर्षात सात हजार, नाही पंच सॉरी दहा हजार आणि पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागांची भर पडणार आहे मित्रांनो. म्हणजे ही एक गुड न्यूज आहे, जे बारावी ट्वेल्थ वगैरे करतायत त्यांच्यासाठी एक चांगली आहे संधी मित्रांनो. त्याच्यानंतर सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये डे केअर कॅन्सर सेंटर्स, तर डे केअर कॅन्सर सेंटर सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये हे कंपल्सरी करण्यात आलेले आहे. तर बघू आपण बघू थोडंसं. सरकार पुढील तीन वर्षात सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये डे केअर कॅन्सर केंद्राची तर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात दोनशे केंद्राची उभारणी करणार आहेत. किती? दोनशे पंचवीस सव्वीसमध्ये. त्याच्यानंतर शहरी उपजीविका मजबूत करणे, शहरी कामगारांना सामाजिक आर्थिक उत्पन्नासाठी योजना असून त्यांचे लक्षात ठेवा मेन मेन पॉईंट. शहरी पी एम स्वनिधी योजनेची सुधारणा, त्याच्यानंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म कामगारांच्या कल्याणासाठी, पायाभूत सुविधा सार्वजनिक भागीदारी पायाभूत सुविधांसाठी, त्याच्यानंतर मालमत्ता मुद्रीकरण योजना, हां ही मेन आहे बघा. जल जीवन मिशन वाढीव एकूण खर्चासह दोन हजार अठ्ठ अठ्ठावीसपर्यंत मिशनला वाढवणार, मुदत वाढ करणार आहे. शहरी आवाहन निधी, विकसित भारतासाठी अणुऊर्जा, जहाज बांधणी. तर ही सगळं मी तुम्हाला मेन मेन टॉपिक सांगतोय. बाकीची ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटूनच जाणार आहे. सागरी विकास निधी हे सगळं तुम्ही तिथं जाऊन वाचू शकता. आपल्याजवळ एवढं टाईम मर्यादित आहे म्हणून तुम्हाला मेन मेन सांगतोय मी. त्याच्यानंतर ही पी डी एफ आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणारच आहे टेलिग्रामची लिंक, तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊन ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. एक एक पॉईंट व्यवस्थित समजून आणि लिहून घ्यायचे. मी समजवतो तर तुम्ही समजून घ्या, नंतर जाऊन लिहून घ्या. त्याच्यानंतर उडान प्रादेशिक संपर्क सुविधा योजना, बिहारमधील ग्रीनफील्ड विमानतळ, हां हे बघू आपण. ग्रीनफील्ड पाटणा विमानतळाची क्षमता वाढवणे आणि बिहटा येथे ब्राऊनफील्ड विमानतळ म्हणजे अस्तित्वात असलेल्या विमानतळावर केलेली विकास कामे, तर हे लक्षात ठेवा. मिथिलांचलित पश्चिम कोशी कालवा प्रकल्प, त्याच्यानंतर खान शे खान क्षेत्रातील सुधारणा, रोजगार, भरपूर दिलेलं मित्रांनो. आपण मेन मेन हां निर्यात, चौथा पॉईंट निर्यात, तुम्ही हे लक्षात ठेवा. फर्स्ट काय कृषी, सेकंड काय फर्स्ट कृषी आहे, सेकंड हे चार पॉईंट आहे निर्यातवाला, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यात भारत ट्रेड नेट, निर्यात प्रोत्साहन अभियान, जागतिक क्षमता केंद्रासाठी जी सी सी राष्ट्रीय आराखडा, विमा क्षेत्रात थेट परकीय गुंतवणूक, त्याच्यानंतर एन बी एफ आय डीकडून कर्जवृत्ती सुविधा, ग्रामीण क्रेडिट स्कोअर, निवृत्ती वेतन क्षेत्र, हे भरपूर पॉईंट दिलेले आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम, मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक देणार आहे, तुम्ही तिथं जाऊन ही पूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you मित्रांनो.